पोरी तुझ्यातल्या तुला ओळखायला शिक. गीता का निर्माण झाली? तुमच्या घरात तुम्हाला मासिक पाळी आली तर देवतेची पूजा तुमच्याकडे होते का? जर तुम्हाला आम्हाला लेकरू म्हणून जन्माला घातलेला असेल तर लेकराचाच विटाळ देवाला व्हायची कारण मुलीमुळं त्या घरातला आईबाप हा कधीच स्वर्गात जाऊ शकत नाही.
तर रामराम मंडळी, इतक्या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण निघालो आहोत बारामती स्वयंसिद्धा या कार्यक्रमाला. तर जातांचा प्रवास बघा आमचा, ह्या आमच्या मैत्रिणी आणि हे आमचं थोडंफार झालेलं स्ट्रगल आणि रस्ते आणि आमचा प्रवास बघा काय होतंय पुढे.
ये हम दोनों है. आता आम्ही फायनली
जाता जाता आम्ही रील्सही बनवल्या, म्हणजे आमचा वेळही कटत गेला आणि फायनली आम्ही पोचलो Shardanagar college of agriculture Baramati इथे.
आम्ही इथल्या कॉलेजमध्ये पोहोचलो आहे आणि इकडून सभागृहामध्ये जायचं आहे. मी सुषमा अंधारे यांचं व्याख्यान ऐकले, त्याच्यानंतर एका डॉक्टरांचं पण व्याख्यान ऐकले, छान होतं ऐकायला. सांगत हळूहळू तुम्हाला काय काय मध्ये मध्ये झालं बघत राहा. पुढे जेवायला आलोय, अजून रजिस्ट्रेशन बाकी आहे. हा इथला सुंदर असा परिसर आहे, इकडे वसतिगृह आहे मुलींसाठी, हे पण बघण्यासारखं आहे. इथल्या हॉस्टेलला मुली आहे ना डोरेमॉन बघतात, मोबाईल नाही ना त्याच्यामुळे मग बघावं लागतं डोरेमॉन. हे बघा डोरेमॉन निळा निळा आहे ना, तो डोरेमॉन आहे बरं का.
तर मंडळी, पहिल्या दिवसाच आमचा तिथला परिसर बघण्यात, तिथल्या नवीन मैत्रिणींशी ओळख करून घेण्यात, रूम वगैरे नीट ओळखण्यात, कारण आम्ही कन्फ्यूज होऊन जायचो. तिथं खूप वेगवेगळ्या रूम्स वगैरे आहेत आणि तिथला परिसर वगैरेही मस्त होता. इथं व्हिडिओमध्ये बघू शकताय तुम्ही, हे तिथले मुली फोनवरती बोलतायत, कार्ड सिस्टीममुळे फोन आहे तिथे.
तर गाईज, आज मला पहिली रूम वगैरे शोधायला वेळ लागलाय जरासा. नीलम दीदी हळूच. इव इव <laughs> ये तर बडा अच्छा रूम. फायनली जेवण, मटकीची भाजी, चपाती, लोणचं, डाळ. मी जेवण वगैरे पोटभर करून अगं झोपायचं नाहीये. त्या मॅडमने आधी सांगितले तुम्ही ते झोपायला नाही आलेले आहात, स्वयंसिद्धा तुम्ही इथे लेक्चर्स करायला खूप काही शिकायला आलेले आहात, त्याच्यामुळे आपल्याला शिकावं लागणार आहे. स्वयंसिद्ध आहेत. काय म्हणणार आहे आता?
कंटाळलेला.
बऱ्यापैकी आम्ही कंटाळलोय, पण छान वाटतंय थोडंफार. विषय पण असे रापचिक आहे, सांगतो पुढे बघत राहा.
शिबिराची आठवण सांगून मी सुरुवात करणार आहे, कारण विषय तसा आहे, पोरी तुझ्यातल्या तुला ओळखायला शिक. तुम्हाला देऊ शकत नाही आणि मुलीमुळं त्या घरातला आईबाप हा कधीच स्वर्गात जाऊ शकत नाही, याची धार्मिची लकेर, धर्माची लकेर या घटनेला दिली गेलेली आहे. आता हे सत्य आहे का? तर अजिबात नाही. पण हे माथ्यावरती मारलं गेलं, डोक्यावरती पदर घ्यायचा असतो हा, याच्यामुळं तर इतक्या गोष्टी घडतात. मी परवा पुण्यामध्ये एक बाई डोक्यावरचा पदर घेतलाय असा, तो पदर उडू नये म्हणून तिने असा काका धरलाय आणि ती ऍक्टिवावर चालली अशी. म्हणलं कशासाठी हा अट्टहास?
आपली संस्कृती काय माहिती तुम्हाला? डोईचा पदर आल्या खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईनबी. जनाबाई त्या पांडुरंगाला म्हणते, "विठ्ठला, लय रखरख केली ना, डोक्यावरचा पदर खांद्यावर येईल आणि भरल्या बाजारात तुला आणून मी उभा करेन आणि भक्तीचं दुकान मांडेल." ही स्त्रियांची परंपरा आहे या देशात. पण सुरुवातीला हे होतं का? तर हे अजिबात नव्हतं. आणि म्हणून मला महत्वाच्या गोष्टीकडे तुमचं मन वळवायचं आहे, लक्ष वेधायचं आहे. ते म्हणजे आजही तुमच्या घरात तुम्हाला मासिक पाळी आली तर देवतेची पूजा तुमच्याकडे होते का? किती लोक स्वतःहून देवतेची पूजा करायला जातात? आल्यानंतर स्वतःहून देवीची पूजा केली आहे मासिक पाळी आल्यानंतर? म्हणजे एकदा आपण स्वतःच बघा. एक दिदी अशी मला आता म्हणाली, सर चालतच नाही हो. काय वाटतो यावर? चालतच नाही, मग का केलं नाही? काय रिझन आहे? माझा एक प्रश्न आहे तुम्हाला सगळ्यांनाच. जिथून विश्व जन्माला येतं त्यालाच विटाळ मांडण्याची परंपरा आहे आपल्याकडे. सोयराबाई किती लोकांना माहिती आहे? कोण आहे ती? संत सोयराबाई, संत चोखोबांच्या पत्नी सोयराबाई आहेत. वा दिदी, तुझ्यासाठी टाळ्या. कारण आपल्या इकडं अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग हा अभंग कुणी गायलाय? तर तो गायलाय म्हणून लक्षात आहे, पण तो सोयराबाईंचा हे आपल्याला लक्षातच नाही. त्या काळातली दलित समाजातली चोखोबा नावाच्या संतांची ही बायको, आणि ती लिहिते, पांडुरंगा तू कुठं आहेस? रंगी रंगला असेल, आमच्या रंगात तू रंगलेला आहेस. ती सोयराबाई काय म्हणते माहिती का? देहाचा विटाळ देहातच जन्मला. ती म्हणते हा विटाळ विटाळ आहे ना, ते देहात आहे आणि याचा विटाळ करण्याची आम्हाला गरज नाही. 13व्या शतकातली जिच्या नवऱ्याला पांडुरंगाच्या मंदिरात प्रवेश नाही ती बाई, त्या काळातल्या दलित समाजात जन्माला आलेली सोयराबाई, मी जात व्यवस्था त्या काळात होती म्हणून मी दलित असा उच्चार करतोय, ती बाई म्हणते की देहाचा विटाळ देहीत जन्मला. आणि आज आपण 21व्या शतकात आहोत. मला सांगा, त्या संपूर्ण ब्रह्मांडाला त्या ईश्वरानं निर्माण केलंय असं आपण सगळेजण एकेकाळी मानत होतो. आजही बरेच जण मानतात. मी पुरुष आहोय, तुम्ही स्त्रिया आहात, त्यानं जर तुम्हा आम्हाला लेकरू म्हणून जन्माला घातलेला असेल तर लेकराचाच विटाळ देवाला व्हायची कारण काय? प्रश्न विचारलाय कधी? मी ह्या मुद्द्यापर्यंत यासाठी आलो. या धर्मग्रंथांना प्रश्न विचारले नाही, इथल्या परंपरांना प्रश्न विचारले नाहीत, इथल्या तुमच्यावरती बंधनं घातलेल्या कुठल्याच गोष्टींना तुम्ही प्रश्न विचारले नाहीत. आणि या प्रश्न न विचारल्यामुळं आपण अजूनही अनेक गोष्टींची उत्तरं शोधू शकलो नाही. पण दुर्दैव असं आहे किंवा आमच्या इकडची संस्कृती अशी आहे की आमच्या इकडे प्रत्येक गोष्ट प्रश्न विचारल्यामुळे निर्माण झाली आहे. गीता का निर्माण झाली?
अर्जुनानं कुणाला प्रश्न विचारलाय? श्रीकृष्णाला प्रश्न विचारला आणि म्हणून काय निर्माण झाली? गीता निर्माण झाली. म्हणजे काय, तर इथला धर्मग्रंथ सुद्धा प्रश्न विचारल्यामुळे निर्माण होतो आणि आपण प्रश्नच विचारायचे नाही. आणि या प्रश्न न विचारल्यामुळं आपल्यावरती अनेक बंधनं पडत गेली आणि या बंधनांमुळं तुमची माझी उत्क्रांतीचं वय हे खुंटलं गेलं. दिदीनो, सुरुवातीचा जो काळ होता त्या काळामध्ये स्त्रियांच्या स्वातंत्र्याच्या बद्दल बोलताना कोणत्याही पद्धतीचं ज्ञान घ्यायचं असेल तर उपनयन संस्कार केले जायचे. उपनयन संस्कार म्हणजे ज्ञान घेण्यासाठी पात्र होणं.
गुड मॉर्निंग पब्लिक. तर आज आपला दुसरा दिवस. चला, आता नाश्ता संपून जाईल, लय झालंय.